आज रावणगावमधील किती नागरिक अजून पाण्यामध्ये आहेत, त्याबद्दल तुम्ही सविस्तर माहिती काय सांगाल?
काल रात्रीपासून मुखेड तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य हा जो काही पाऊस सुरू आहे, त्यामुळे लेंडी पुनर्वसन गावठाणांतर्गत रावणगाव, हसनाळ, भासवाडी या ठिकाणी काही नागरिक हे अडकलेले आहेत. त्या गावाला पुराचा विळखा पडलेला आहे. त्या अनुषंगाने हसनाळ गावचे जे काही 7-8 लोक अडकलेले होते ते आपण रेस्क्यू केलेले आहेत. भासवाडीमध्ये लोकांच्या माहितीनुसार त्या ठिकाणी 10 ते 15 लोक आहेत, त्यांना पण आपण रेस्क्यूसाठी पाठवत आहोत. आणि रावणगावमध्ये लोकांच्या माहितीनुसार अंदाजित त्या ठिकाणी 150 ते 200 लोक असण्याची शक्यता आहे. आतापर्यंत जे लोक झाडाच्या ठिकाणी सहारा घेऊन राहिले होते किंवा मच्छिदीमध्ये च्या वरती राहिले होते, अशा एक 20 ते 25 लोकांना सुखरूप आणलेले आहे. बाकीचं रेस्क्यू टीम SDRF मार्फत सुरू आहे.
या ठिकाणी प्रशासनाने यापूर्वी पाणी येणार आहे किंवा नागरिकांना धोका निर्माण आहे म्हणून काही सूचना किंवा आवाहन केलं होतं का?
प्रशासनामार्फत वेळोवेळी नागरिकांना आवाहन केलं होतं, पण हा कालचा जो असा पाऊस होता ढगफुटी सदृश्य, कुणालाच एवढ्या पाण्याचा अंदाज आला नाही, त्यामुळे ही परिस्थिती उद्भवलेली आहे.
किती नागरिक काही दगावले अशी काही तुम्हाला माहिती आहे का?
नाही, दगावले असा काही विषय नाही अजून पण, पण आपलं रेस्क्यू कार्य सुरू आहे.
किती लोक बाहेर आलेले आहेत आणि किती लोक अजून अडकून आहेत याबद्दल काय सांगाल तुम्ही?
मगाशी सांगितलं मी, रावणगावमध्ये 20 ते 25 लोक आणलेले आहेत. बासवाडीचे आता रेस्क्यू करत आहेत. हसनाळचे एक 7 ते 8 लोक आपण रेस्क्यू केलेले आहेत.
यानंतर या जे नागरिक बाहेर आले आहेत त्याला खाणे पिणे राहण्याची व्यवस्था तुमच्या प्रशासनाच्या वतीनं कशा प्रकारे करण्यात आली आहे?
या ठिकाणी प्रशासनाने संपूर्ण गावकरी यांच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांना ज्या काही मूलभूत गरजा असतील, थोडक्यात पाण्याची व्यवस्था असेल, बिस्किट, लहान मुलं देखील अडकलेले त्यांना सुविधा पुरवलेल्या आहेत. पण आताच आम्ही जे काही फूड पॅकेटचं पण या ठिकाणी आयोजन करणार आहोत.
या ठिकाणी आरोग्य यंत्रणा कुठे दिली? चालतंय. घेतलं पण चला इथे घ्या सगळ्याची एक बार शूटिंग वरी पुरी घ्या यांची.